नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा संशयास्पद संदेशामुळे मोठी खळबळ उडाली असून महानगरी एक्सप्रेसमधील एका बोगीमध्ये शौचालयात इस्सी पाक जिंदाबाद बूम रेल स्फोट असा संशयास्पद संदेश लिहिलेला आढळून आला आहे. पाकिस्तान जिंदाबाद व ISI यासह गाडीमध्ये बॉम्ब असल्याचा संदेश असल्याची माहिती रेल्वे सुरक्षा बलांच्या सूत्रांनी दिली असून भुसावळ रेल्वे स्टेशनवर गाडी येताच या गाडीची रेल्वे सुरक्षा बल, लोहमार्ग पोलीस व स्थानिक पोलिसांच्या मदतीने कसून तपासणी करण्यात आली आहे. तसेच श्वान पथकाच्या माध्यमातून देखील संपूर्ण गाडीची तपासणी करण्यात आली. मात्र गाडीमध्ये काहीही संशयास्पद आढळून आले नसल्याची माहिती रेल्वे सुरक्षा बलाने दिली असून संपूर्ण गाडीच्या तपासणीनंतर ही गाडी पुढे रवाना करण्यात आली आहे.